नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण इंग्रजी ग्रामरची आपण Basic माहिती पाहणार आहोत. हे तुम्हाला माहिती असणं गरजेचंच आहे. जर हे माहिती नसेल तर तुम्हाला इंग्रजी ग्रामर हे कधीच करता येणार नाही किंवा त्या वाक्यांचं ट्रान्सफॉर्मेशन तुम्हाला कधीच जमणार नाही. हे खूप Basic गोष्ट आहे. ज्यांना माहिती असेल त्यांनी स्किप करा, ज्यांना नाही माहिती तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, पहिला जो आहे एक रखाना दिलाय वर्तमान आणि त्याच्या पुढे काय केले, do does आणि भूत केले आणि डीड केले. बघा, साध्या वर्तमान काळात व भूतकाळात ह्यांचा वापर होतो. कशाचा? Do does आणि डीडचा. लक्षात घ्या. पण कशासाठी? प्रश्न तयार करण्यासाठी व नकार दर्शवण्यासाठी. ज्यावेळेस तुम्ही do does वापरणार, म्हणजे जसं की बघा निगेटिव्ह करताना I do not go. बघा मी हे पुसतो, मग तुमच्या लक्षात येईल काय निगेटिव्ह किंवा वर्बल क्वेश्चन करताना काय वापरायचंय तुम्हाला साध्या वर्तमान काळात do does. जसं की पहा, I do not go किंवा do I go, what do I eat. आलं लक्षात? मग हे तर ह्यांचा वापर होतो काय, पॉझिटिव्ह सॉरी नकारार्थी आणि प्रश्नार्थी. आता प्रश्नार्थीमध्ये पण दोन आहेत, वर्बल आणि डब्ल्यू एच, बरोबर. आता ह्याच्यामध्ये कन्फ्युजन काय आहे की डू आणि डज कुठं घ्यायचं, लिहून देतो पहा. जेव्हा करते तुमचे सिंपल प्रेझेंट tense सांगतोय मित्रांनो, simple present tense I, we, you आणि दे असेल त्यावेळेस काय डू, आणि ही, शी, इट आणि नेम असेल तर त्यावेळेस तुम्हाला डज वापरायचे. आणि भूतकाळ असेल तर भूतकाळ असेल सिंपल पास्ट tense मध्ये तर मग तुम्ही ह्या सगळ्या कर्त्यांना तुम्ही डीड वापरू शकता. त्याच्यामध्ये असं काय सेपरेट म्हणजे सेपरेट करायची काही गोष्ट नाही. तर कसं केले, I we you they they do आणि ही शी नेम असेल तर डज असं केलं, बरोबर. आता ह्या लक्षात तुमच्या डू आणि डज कुठं वापरायचं आणि डीड. आता ह्याच्यानंतर आहे तुमचं काय, चालू वर्तमान काळात. बघा हे पुसतो, मग नंतर आपण याच्या खालची कन्सेप्ट घेऊ एक एक. त्याच्यानंतर आहे चालू वर चालू काळात. बघा चालू काळ कुठला आहे तुमचा, continuous present tense, continuous past tense आणि कंटिन्युअस फ्युचर tense, म्हणजे हे तुमचे चालू काळ आहेत. बघा ह्याच्यामध्ये वर्तमान काळ म्हणजेच कंटिन्युअस प्रेझेंट tense, याचं सूत्र पहा. ह्याच्यामध्ये तुम्हाला ॲम is R वापरायचं आहे, लक्षात घ्या. तुम्हाला त्याचं ऍक्टिव्ह असो की पॅसिव्ह असो त्याच्यामध्ये ॲम is R वापरायचंय. बघा आय असेल तर तुम्हाला काय घ्यायचंय, ॲम, नंतर ही, शी, it, name असेल तर इज, आणि we, you, आणि दे हे जेव्हा कर्ते असतील तेव्हा काय करायचंय? आर. काय? किंवा कर्ता जर अनेक वचनी असेल तर आर आणि कर्ता जर एक वचनी असेल तर इज घ्यायचं. आलं लक्षात? कधी? वर्तमान काळ असताना. आता जर हा जर भूत असेल तर मग काय घेणार? आय नंतर तुम्हाला वॉज वापरायचंय. लक्षात घ्या, काय? आय नंतर वॉज आणि ही शी it name नंतर काय? सेम वॉज, कारण की ते एक वचनी आहे. आणि we you दे नंतर वर. काय? हे अनेक वचन आहे. आणि जर भविष्य काळ असेल, कुठला? कंटिन्युअस फ्युचर tense, तर मग ह्या सगळ्यांच्या पुढे तुम्ही will be, काय? Will be. आलं लक्षात? आता हे लक्षात आलं तुमच्या चालू काळाचं. आता आपण खाली येऊ पूर्ण व चालू पूर्ण काळात ह्यांचा वापर बघा कसा होतो. लक्षात घ्या, छोटेसे कन्सेप्ट आहेत पण ह्याच्यातच आपण भरपूर चुका करतो. कुठलं हे पुसून टाकतो, हा वाला रखाना, म्हणजे मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की स्पेसिफिक आपण कुठल्या काळात म्हणजे कुठल्या ह्याच्याविषयी शिकतोय ते आपण. बघा, पूर्ण व चालू पूर्ण काळात हे येतात काय? वर्तमान असेल तर have has. बघा, वर्तमान काळ म्हणजे पूर्ण वर्तमान काळ, परफेक्ट प्रेझेंट tense आणि कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट tense असेल तर आय असेल तर तुम्हाला काय घ्यायचंय? Have. He she name असेल तर हॅज आणि we you दे असेल तर सेम have. आणि जर कर्ता एक वचन असेल जसं की अ लेटर, तर मग पुढे काय लिहिणार तुम्ही? हॅज. आणि जर लेटर्स असेल तर have. Okay, हे क्लिअर? म्हणजे have has कुठे येतं ते. त्याच्यानंतर आहे हॅड. आता हॅड म्हणलं तर काय की सगळ्या कर्त्यांना तुम्ही हॅड वापरू शकता. ओके, आणि भविष्य काळात मग तो कुठलाही असेल, चालू पूर्ण भविष्यकाळ असेल किंवा पूर्ण भूतकाळ असेल, त्याच्यामध्ये तुम्ही हॅड वापरू शकता. आता हे आहे तुमचं काय भविष्याचं, त्यासाठी तुम्ही will oblique शाल आणि नंतर have. Okay, आलं लक्षात? हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. I will have, he will have, she will have, we will have. Okay, सगळ्यांसाठी तुम्ही एकंदरीत will have किंवा शॅल have हे वापरू शकता. बघा, हे तुम्हाला वापरता आलंच पाहिजे. ह्यांचा वापर नक्की कुठं होतो बिनचूक तुम्हाला हे जमलं पाहिजे. काही मुलं काय करतात, आय नंतर आर घेतात, ही नंतर वर घेतात, हे चुकतं. हे ना काय होतं की तुमचं कम्प्लिटली ग्रामर हे चुकून जातं. त्यासाठी तुम्हाला ही Basic माहिती माहिती असणं गरजेचीच आहे. तर ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ग्रामरचा असाच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.